आपण आनंदी असलो तर आपलं आरोग्य चांगलं राहील आणि आपलं आरोग्य चांगलं राहिलं तर आपण आनंदी राहू. आपण आनंदी आहोत का? खरंच आपण विचारलं का आपल्या मनाला कधी आपण आनंदी आहोत का? तुम्हाला आनंद कशामध्ये मिळतो कधी शोधलंय का? याचा विचार तरी केला आहे का? हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला तुमचा आनंद कशामध्ये आहे हे नक्कीच तुम्ही या व्हिडिओमधून शोधू शकाल. तुम्ही म्हणशाल आनंद म्हणजे नेमकं काय? आनंद म्हणजे ज्यावेळेस आपलं मन खूप हलकं असतं, ज्यावेळेस आपल्या मनामध्ये कसलाच गोंधळ नाही, काहीच नाही, मानसिक तणाव नाही, तो म्हणजे आनंद. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये खूप सारा ताणतणाव वाढला आहे. आपल्या डोक्यामध्ये खूप सारं विचारांचं काहूर माजलेलं असतं. अशा वेळेस आपण एखाद्या नैसर्गिक ठिकाणी गेलो किंवा एखादी गोष्ट आठवली, एखादी वस्तू जिच्या आपलं खूप पूर्वीपासून अटॅचमेंट आहे, अशा गोष्टीला बघून अशा ठिकाणी गेल्यानंतर आपल्या जी चेहऱ्यावर एक छोटीशी स्माईल येते, तोच तर खरा आनंद आहे. म्हणूनच मानसशास्त्रामधील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजेच आनंद आहे. म्हणून आपली भारतीय संस्कृती ही खूप मोठी आहे. आपल्या पूर्वजांनी आरोग्य आणि आनंद या दोन्हीही गोष्टींचा एकत्रित मेळ घालून ती संस्कृती तयार झालेली आहे. आपल्या पूर्वजांनी खूप छान संस्कृती तयार केलेली आहे. आपले सणवार बघा ना, गणपती, दिवाळी, नवरात्र, दसरा आणि मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या वेळेस आपण जेव्हा एकमेकांना भेटतो, तिळगुळ देतो, त्यावेळेस आपण बोलतो तिळगुळ घ्या गोड गोड बोला, त्यावेळेस आपल्या चेहऱ्यावर जी स्माईल असते तोच म्हणजे आनंद. सणावाराच्या वेळेस आनंद मिळतोच, पण रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये पण आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मिळतो. जसं की लहान मुलांना खेळण्यामध्ये आनंद भेटतो, कोणाला टी व्ही बघण्यामध्ये आनंद भेटतो, कोणाला खोड्या करण्यामध्ये आनंद भेटतो आणि आजच्या तरुण युवा पिढीला मुलांना बाईक राईड करण्यामध्ये आनंद भेटतो, काही मुलांना अभ्यास करण्यामध्ये आनंद भेटतो, काहींना बुक रीडिंग करण्यामध्ये आनंद भेटतो, काही मुलींना मुलांची गॉसिप करण्यात आनंद भेटतो किंवा स्वयंपाक करण्यामध्ये आनंद भेटतो, मेहंदी काढण्यात आनंद भेटतो, रांगोळी काढण्यात आनंद भेटतो आणि नवीन लग्न झालेल्या मुला मुलींना फिरायला जाण्यात आनंद आहे, शॉपिंग करण्यात आनंद आहे, बाहेर हॉटेलला जेवायला जाण्यामध्ये आनंद आहे, मुलींना किंवा मुलांना एकमेकांना स्वयंपाकात मदत करण्यामध्ये आनंद आहे. आजी आजोबांना त्यांच्या नातवामध्ये खेळण्यात जो आनंद असतो ना, तो कशातच नसतो. यासारख्या छोट्या छोट्या गोष्टींमध्येही खूप सारा आनंद मिळतो.
जी व्यक्ती आजारी आहे पण ती आनंदाच्या क्षणी तिचा आजारही विसरते. उदाहरणार्थ आजी आजोबा त्यांच्या नातवासाठी घोडा बनतात. त्यांचे एवढे गुडघे दुखत असूनही त्या मुलाने जर हट्ट केला गार्डनमध्ये जायचा तर त्याला त्याच्या बोटाला धरून गार्डनमध्ये घेऊन जातात, त्याला चालायचं शिकवतात. म्हणूनच मानसशास्त्रामधील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आनंद. म्हणून आपण आनंदी असलो तर आपलं आरोग्य चांगलं राहील आणि आपलं आरोग्य चांगलं राहिलं तर आपण आनंदी राहू. तुम्ही तुमचा आनंद कशा शोधता हे मला कमेंटमध्ये सांगा आणि नेहमी आनंदी हसत राहा आणि आरोग्यदायी राहा.